येवला शहर पोलीस स्टेशन काल दिनांक 23/1/2024 रोजी सकाळी पोलीस स्टेशनचा चार्ज घेतला आणि संध्याकाळी सँडऑफ चालू असतानाच TV चोरीची घटना घडली. त्या अनुषंगाने आम्ही तपास सुरू केला असता फुटेज असल्यामुळं ती चोरी करणारे जे आहेत त्यांना त्यांचा छडा लावण्यास मदत झाली आणि तो गुन्हा डिटेक्ट झाला. अशा पद्धतीने येवला शहरातील सर्व नागरिकांना विनंती आहे की त्यांनी आपापल्या दुकानामध्ये तसेच दुकानाच्या बाहेर कॅमेरे बसवावेत की जेणेकरून अशा वाहन चोरी असेल किंवा आपल्या दुकानातील कुठलं साहित्य चोरी असेल तर ती रोखण्यासाठी पोलिसांना मदत होईल. तसेच चोरीसारख्या गुन्ह्यांना, घरफोडीसारख्या गुन्ह्यांना आळा बसेल आणि रोडवर जर कॅमेरे असतील तर चोराला शोधण्यास मदत होऊन आम्हाला वेळीच अटक करून तपास करणं सोपं होईल व अशा प्रकारचे मालाविरुद्धचे जे गुन्हे आहेत त्यांना आळा बसेल. पुन्हा एकदा विनंती आहे की सर्व दुकानदार तसेच ज्यांचे व्यवसाय आहेत असे व्यवसायिकांनी आपापल्या दुकानात तसेच रोडवर CCTV कॅमेरे बसवावेत.